पंढरपुरात येणाऱ्या सर्व भाविकांसाठी मोफत अन्नदान. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निष्ठावंत यांचा पंढरीत उपक्रम. पंढरपूर प्रतिनिधी. आषाढी वारीनिमित्त पंढरपुरात येणाऱ्या सर्व भाविकांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून मोफत अन्नदान शिवसेना ठाणे विभाग यांच्या वतीने पंढरपूर येथील नवीन बसस्थानक, मनमाडकर मठ परिसर या ठिकाणी करण्यात आले आहे. यासाठी नवीन बसस्थानक व मनमाडकर मठ परिसरात शामियाना उभारण्यात आलाय. याची पाहणी ठाणे महानगरपालिकेचे स्थायी समिती सभापती राम रेपाळ, शिवसेना सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पाहणी केली. यावेळी बोलताना राम रेपाळ म्हणाले की राज्याचे आराध्य दैवत श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी लाखो भाविक पंढरपुरात दाखल होतात. या येणाऱ्या भाविकांसाठी विविध सोयी सुविधा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपलब्ध करून दिल्या आहेत. गतवर्षीप्रमाणे यंदाही मोफत अन्नदान ठेवण्यात आले असल्याचे सांगितले. यावेळी बोलताना महेश साठे म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील सर्व नागरिकांसाठी विविध योजना राबवण्याचे काम केले आहे. यामध्ये लेक लाडकी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांसाठी विविध योजना, यंदा प्रथमच पालख्यातील दिंड्यांना वीस हजार रुपये अनुदान देण्याचे काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. यामुळे राज्यातील जनतामध्ये पुढील काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच राहतील अशी भावना असल्याचा विश्वास व्यक्त केला. यावेळी त्यांच्यासोबत ठाणे येथील जयप्रकाश कोटवानी, रोहित गायकवाड, मुबीना मुलानी, प्रियांका परांडे, प्रमिला कुराडे, तानाजी वसेकर, पांडुरंग शिंदे, सतीश पाटील, सुरेश पवार, सचिन शिंदे, बाळू भोसले, सिद्धेश्वर शिंदे, किसन काळे, वैशाली काळे, विजय चव्हाण, अमोल भोसले, शिवतेज चव्हाण, हंबीर काळे, जनार्दन काळे उपस्थित होते.
हां. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आज पंढरपूर दौऱ्यावर असणार आहेत. कशा प्रकारे नियोजन आहे?
नक्कीच माननीय मुख्यमंत्री महोदय हा त्यांचा रुटीन दौरा आहे, कारण नेमकेपणानं फक्त आषाढीच्या महापूजेसाठी येणं हा उद्देश न ठेवता ज्या पांडुरंगावरती माता रुक्मिणीवरती विश्वास ठेवून करोडोच्या संख्येनं सर्वसामान्य भाविक भक्त माता रुक्मिणीच्या आणि विठ्ठल पांडुरंगाच्या चरणी लीन होण्यासाठी मैलोनो मैल गेली महिनाभर ऊन वारा पाऊस याच्यामधून चालत येतो आहे. त्या वारकऱ्यांच्या आणि त्या संतांच्या सेवेसाठी शासन कुठेही कमी पडलं नाही पाहिजे, म्हणून आपल्या महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री मो यांनी अधिक प्रशासन गतिमान करून त्या ठिकाणी सर्व वारकऱ्यांच्या बाबतीमधल्या शासनाच्या मार्फत जे काय त्या ठिकाणी सोयीसुविधा आहेत ह्या त्या ठिकाणी करण्यासाठी सांगितलेल्या आहे. आणि त्या सोयीसुविधा त्या ठिकाणी प्रशासनानं नेमकेपणानं आणि व्यवस्थितरित्या केलेत की नाहीत हे पाहणी करण्यासाठी आज आढावा म्हणून दौरा त्यांनी त्या ठिकाणी येणार आहेत. त्या ठिकाणी व्यक्तिगत उद्देश अजिबात नाही, फक्त वारकरी हा संप्रदाय डोळ्यासमोर ठेवून त्यांना त्या ठिकाणी वारीमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही पाहिजे म्हणून तो दौरा आहे, असं त्या ठिकाणी त्यांचा दौरा आहे.
आता तुम्ही या अ, मण या मंडपाची पाहणी केली, काय नियोजन असणार आहे नेमकं?
आपण जाणत असाल, परंतु कधी आम्ही प्रसिद्धी करण्याच्या भाग ह्याच्यात पडत नाही आहे, परंतु आज आपण त्या ठिकाणी चौकस बुद्धी असते पत्रकारांची, नक्की नेमकेपणानं काय चाललं आहे याचा कानोसा आपण घ्यावासा वाटतो म्हणून तुम्ही आपण विचारता. परंतु आता माझ्याबरोबर ती त्या ठिकाणी ठाणे स्थायी समितीचे सभापती रामभाई रेपाळे साहेब, त्याचबरोबर कोटवानी साहेब, त्याचबरोबर रोहितजी, हे सर्व मंडळी ठाणेकर जे साहेबांचे अतिशय विश्वासू आहेत. नेहमीच हे कधीच त्या ठिकाणी आम्ही काही करतो हे कधी दाखविण्याच्या किंवा श्रेयवादाच्या भानगडीत पडत नाहीत, परंतु आपल्या नेत्याची एक आदेश आणि नेत्याची जी एक संवेदनशीलता समाजाच्या प्रती आहे म्हणून त्या वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी स्वतः साहेबच नाही, प्रशासनच नाही, तर त्या ठिकाणी साहेबांचा पूर्ण परिवार, साहेबांच्या त्या मित्रपरिवार असेल, स्नेहपरिवार असेल, या परिवारातली सगळीच लोकं त्या ठिकाणी सेवाभाव करतात. म्हणून त्या ठिकाणी आपण मागच्याही वेळेमध्ये त्या ठिकाणी जवळपास पाच लाख लोकांचं मोफत महाप्रसाद त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून आमच्या ह्या सर्व टीमच्या सहकार्याने आम्ही केलेला होता. आजही त्या ठिकाणी मागचं स्वरूप साहेबांनी पाहून आज जवळपास आठ लाख लोकांचं त्या ठिकाणी तीन दिवसाचं महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. तर आज आपण ह्या ठिकाणी चंद्रभागा बसस्टँडच्या समोर आपण जवळपास दोनशे बाय ऐंशीचा टेंट मारून या ठिकाणी दररोजचं एक पन्नास ते साठ हजार लोकांचं महाप्रसादाचं नियोजन करतो आहे. सोळा, सतरा आणि अठरा असं तीन दिवस या ठिकाणी नियोजन असणार आहे. त्याचबरोबर आपलं भक्ती मार्गाच्या तिथे मनमाडकर महाराजांची त्या ठिकाणी आपण मागच्या वर्षीपासून करतो आहे. आत्ताची ही ब्रँच आपण यावर्षी वाढवलेली आहे. तिथंही आपल्याला दररोज पन्नास हजार लोकांचं त्या ठिकाणी मोफत महाप्रसाद व्य-, व्यवस्था असते. आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी ही टेंट जे आपल्याला दिसतोय तो हा फक्त वारकऱ्यांना त्या ठिकाणी गोरगरीब, आणि इथे हे आपलं बस स्टँड आहे. बस स्टँडनं त्या ठिकाणी किंवा बसनं प्रवास करणारा हा सामान्य त्या ठिकाणी वारकरी असतो.
म्हणजे येणाऱ्या भाविक भक्तांना त्याचा फायदा होणार आहे.
आणि मग इथं सामान्य वारकरी आला की त्याला जेवण महाप्रसादाच्या निमित्तानं मोफत मिळलं पाहिजे, राहण्याची व्यवस्था पण या ठिकाणी केलेली आहे आणि बसचा प्रवास पण त्याला त्या ठिकाणी, म्हणजे सामान्य जो वारकरी याचा विचार ठेवून आपण ह्या सगळ्या गोष्टी त्या करतो आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या अगोदर कोणीही मुख्यमंत्री असं नियोजन करत नव्हतं. आता ते स्वतः आधी पाहणी करायला येतात, मात्र विरोधकांकडून वारंवार बोललं जाते की आगामी विधानसभा निवडणुकीकडे डोळ्यासमोर ठेवून या सर्व गोष्टी चालू आहेत. काय वाटतं एक शिलेदार म्हणून?
खरं सांगू का, निवडणुकाच्या तोंडावर करतोय अशातला भाग नाही. गेल्या दोन वर्षाचा जर का आपण लेखाजोखा जर का पाहिला तर डे वनपासून ते आजच्या दिवसापर्यंत फक्त समाजाला केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी विरोधकाला उत्तराचं उत्तर आपल्या शब्दातून, टीकेचं उत्तर आपल्या शब्दातून न देता, बोलण्यातून न देता आपल्या कामातून देत आलेले आहेत. आणि आज आपण अनेक निर्णय घ्या, किती निर्णय झाले, मला वाटतं शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जेवढा केंद्राचा वाटा आहे तेवढा राज्याचा वाटा हा पहिला मला वाटतं निर्णय पहिल्या कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंनी घेतला. लेक लाडकी एका आपल्या भगिनीनं आत्महत्या केली तर मला वाटतं रात्री अडीच वाजता चंद्रकांत पाटलांना उच्च शिक्षण तंत्रमंत्री यांना त्या ठिकाणी रात्री अडीच वाजता फोन करून सांगितलं की उद्या सकाळपर्यंत मला जी आर निघाला पाहिजे. आणि याच्यावरती काही माहिती घेऊन सांगतो चंद्रकांतदादा म्हणल्यानंतरनं चंद्रकांतदादाला वाटलं की सकाळी घेतील, पण पुन्हा पहाटे चार वाजता घेतली का माहिती, म्हणजे एवढं बारीकपणानं लक्ष देऊन आणि दुसऱ्या दिवशी जी आर केला. म्हणजे लेक लाडकीच्या माध्यमातून सव्वा लाख असेल, बहीण लाडकी असेल त्यातून आता दर पंधराशे रुपये असतील, अन्नपूर्णा योजना असेल त्यातून एका महिलेला माता भगिनीला तीन गॅस असतील, एका घरात जर दोन कुटुंब असतील तर एका घरात सहा टाक्या मिळणार आहेत. त्याचबरोबर अर्ध तिकिटाची प्रवास मोफत माता भगिनींना असेल, त्याचबरोबर ज्येष्ठांना देखील अर्ध तिकीट असेल आणि सिनियर सिटीजनना मोफत प्रवास असेल. आणि त्या ठिकाणी महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून दीड लाखाचं त्या ठिकाणी लिमिट होतं ते पाच लाखावरती नेलं. आणि माझ्या माता भगिनींना ज्या ठिकाणी ब्रेस्ट कॅन्सर असेल, गर्भाशयाचा कॅन्सर असेल, अशा समस्येला त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं, सर्वसामान्य माणसाला त्या आजाराला फेस करावं लागत नाही, असा आजारावरती त्या ठिकाणी मोफत उपचार असेल. आणि आज आपण मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष आज निर्माण नाही झालेला, तर मला वाटतं गेले अनेक वर्षापासून झाला आहे. परंतु वैद्यकीय मदत कक्ष मुख्यमंत्री सहाय्यता हा प्रकाश झोतात केव्हा आला, तर मला वाटतं गेल्या दोन वर्षापासून. आणि दोन वर्षाच्या कालामध्ये ह्या जी जवळपास दोनशे पंच्याऐंशी कोटी निधी खर्च झाला आणि दोनशे पंच्याऐंशी कोटी हे जवळपास अठ्ठेचाळीस हजार रुग्णांना त्याचा फायदा झाला. मग मला सांगा, मागच्या काळामध्ये वैद्यकीय मदत कक्षाचा जर का तुम्ही फक्त अहवाल घेतला तर मला वाटतं जेवढा पंचवीस वर्षामध्ये खर्च झाला नाही तेवढा ह्या दोन वर्षामध्ये त्याच्यावरती खर्च झाला. मग इन्फ्रास्ट्रक्चर असेल, अटल सेतू असेल, कोस्टल रोड असेल, अनेक समृद्धी मार्ग असतील, किंवा आज आपल्या पंढरपूरलाच बघता खड्डे मु खड्डेयुक्त पंढरपूर होतं, कितीतरी जीव कितीतरी बळी गेलेत आणि मला वाटतं एक गाडी कट टू कट रस्त्याला बसायची. आज आपल्या पंढरपूरच्या चारी दिशानं जर का आपण पाहिलं तर कुठला रस्ता फोर लेन व्हायचा राहिला आहे. आणि मग एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी. आणि आज वारकरी महाच्या दिंड्यांना प्रत्येकाला वीस हजार रुपये देण्याची भूमिका घेतली.
आणि वारकऱ्यांच्या मिटिंगला योगायोगानं मी उपस्थित होतो सह्याद्री अतिथीघराला, त्यावेळेस सगळे वारकरी फडकरी मंडळाचे अध्यक्ष त्या ठिकाणी म्हणले की महाराष्ट्रातल्या पहिली मिटिंग असेल की वारकऱ्यांच्या काय अडचणी आहेत का, आणि पहिला मुख्यमंत्री असेल की त्यांनी आम्हाला बोलवून घेऊन आमच्या अडचणी विचारल्या. त्यांनी ज्या अडचणी सांगितल्या त्याच्या अधिक पटीनं मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिला आणि वीस हजार रुपये परत दिंडीला दिलं आणि वारकरी महामंडळ देखील त्या ठिकाणी स्थापन केलं, गुरव महामंडळ स्थापन केलं, आर टी म्हणून मातंग समाजासाठी देखील महामंडळ स्थापन केलं. त्याचबरोबर बार्टीची सुधारणा केली, सारथीची सुधारणा केली, मा महात्मा ज्योतीची स्था त्याच्या ठिकाणी त्याच्यामध्ये एक अधिकच्या निधी देण्याची तरतूद केली.
नाना, शेवटचा प्रश्न, आज ओबीसी वर्ग उठून बसलेला आहे.
नाही, मला ह्या वाक्य एक वाक्य कंटिन्यू करतो आणि मी आपला प्रश्न आपण मला म्हणायचं की आपण प्रश्न विचारला होता की विधानसभा डोळ्यासमोर ठेवून ह्या ठिकाणी केलं जाते, तर मग मला सांगा दोन वर्षामध्ये किती केलं पाहिजे? जर डोळ्यासमोर ठेवून करायचं असतं तर मग ह्या शेवटच्या टप्प्यात केलं असतं, पण ह्या दोन वर्षामध्ये हे काम केलं आहे. म्हणून मला एवढीच अपेक्षा आहे की शेवटी लोक चांगल्या झाडाला, आंब्याच्या झाडाला दगड मारणार तर मारणार कोणाला, बाबळीच्या झाडाला मारून उपयोग होणार आहे का? म्हणून करणाऱ्याकडूनच अपेक्षा अधिकच्या वाढतात. मागच्या काळामध्ये होत नाही होत नाही म्हणून निवांत लोक बसायची, पण आता होतंय, कोणतरी करता आलाय, कोणीतरी विचार करणारा संवेदनशील मुख्यमंत्री आलाय, तर पटकन राहिलेला बॅकलॉग भरून घ्यावा, पुन्हा दुसरा कोणाला तर तो त्या ठिकाणी करणार नाही, अशी एक इनसिक्युरिटी असू शकते. परंतु आपल्या सर्वांच्या कृपेनं त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये देखील आपल्या सर्वांच्या ह्या आशीर्वादानं माननीय मुख्यमंत्री पुढच्या पाच वर्षाच्या काळामध्ये देखील मुख्यमंत्री असतील यात दुमत नाही आहे असं मला वाटतं. आणि इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून नक्कीच आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे कधीच काम करत नाहीत. त्यांचा पिंड आहे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, हिंदूवर्य हिंदू हृदय सम्राट शिवसेना सरसेनापती आणि गुरुवर्य आनंदजी दिघे साहेब यांच्या तालमीत त्यांची जडणघडण झालेली आहे. त्याच्यामुळं त्या ठिकाणी जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून हे ब्रीद समजून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याच्या जोरावरती ते रिप्लाय म्हणून समाजानं त्यांना इथपर्यंत आणून पोचवलं आहे. तिथं जाण्यासाठी अट्टहास केलेला नाही, फक्त सेवा त्यांच्या मनामध्ये जनसेवा हीच ध्येय होतं.
नाना, शेवटचा प्रश्न, काही ओबीसी बांधव आरक्षणासाठी तर काही मराठा बांधव मराठा भवनासाठी मुख्यमंत्र्यांना विरोध करत आहेत, ते रोखण्याचा प्रयत्न करणार आहेत, तुम्ही काय सांगू शकाल एक
मुळात खरं तर आजच्या वेळेस हा विषय उद्भवायला नाही पाहिजे, परंतु मला सांगा, महाराष्ट्रातलं पहिलं मराठा भुवन पंढरपूरमध्ये होतंय याचा आपल्याला अभिमान असायला पाहिजे, गर्व असायला पाहिजे. आणि ते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि या युती सरकाराच्या काळामध्ये हा निर्णय होतो आहे.
आणि मग मला सांगा, आपण आंदोलनं कशासाठी करतो? काही तर आपल्या समाजाच्या मागणी पूर्ण व्हाव्या म्हणूनच, काय व्यक्तिगत स्वार्थासाठी नाही करत. आणि मग समाजानं त्या ठिकाणी एखादी मागणी मान्य के मांडली आणि त्या ठिकाणी जर का अनेक मागण्या मांडल्या आणि त्यातल्या जर काही मागण्या अंशतः पूर्ण होत असतील तर स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी एक मागण्या पूर्ण होण्याची भूमिका आहे किंवा त्या ठिकाणी दिसतं आहे, तर अशा वेळेस त्या ठिकाणी आपण त्यांचं स्वागत करणं गरजेचं आहे. परंतु श्रेयवादाच्या भानगडीत पडणार नाही. मी तर अजिबात या मराठा भवनचं श्रेय घेणार नाही. जे पण कोणाच्यामध्ये स गैरसमज असतील तर ते सुद्धा आपले समाज बांधव आहेत. आम्हाला तुम आपल्या माध्यमातून आपण सांगता म्हणूनच मला वाटतं असा विरोध तर अजिबात नाही आहे, पण आपण सांगत जर असाल आणि मला जर का त्या माहीत ज्ञात नसेल तर मला आपल्या माध्यमातून त्या बांधवांना एवढंच सांगायचं आहे की जर का आम्ही पुढं असू म्हणून जर का त्या ठिकाणी विरोध वाटत असेल तर आम्ही दहा पावलं मागं सरायला तयार आहे. या आपल्या समाजासाठी आम्ही पक्ष बघणार नाही. मी सुद्धा पक्षाची लक्तरं थोड्या वेळ बाजूला काढून ठेवेल आणि समाजाचा भाग म्हणून त्या ठिकाणी मी आपल्याबरोबर असेल. आणि मी कालच्याही प्रेसमध्ये सांगितले, परवाच्याही मराठा मीटिंगमध्ये सांगितले, याच्यात श्रेय नाही, कोणाचे गैरसमज असतील समज असतील तर मी आपल्या माध्यमातून दूर करू इच्छितो. होऊन गेला.
बरोबर.
आता ही अन्नदानचं हे केलं, किती ठिकाणी असणार आणि भाविकासाठी त्याचं नियोजन, वाढण्याचं नियोजन असो किंवा परत ते कशा पद्धतीनं?
कसे रूपरेषा कसे रूपरेषा असणार?
रामकृष्ण हरी. आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आजच पाहणीसाठी इथे येत आहेत आणि ही त्यांची तिसरी आषाढी एकादशी आहे, जो त्यांना बहुमान सन्मान मिळाला आहे पूजेचा. पहिल्या पूजेच्या वेळेला जेव्हा आम्ही त्यांच्या समवेत होतो त्यावेळेला बाहेर आल्यानंतर जे वारकरी संप्रदायाने साहेबांना अभिवादन केलं, हात उंचावून प्रतिसाद दिला, ते बघितल्यानंतर आम्ही सगळे भारावून गेलो. आणि साहेब म्हणाले, राम, आपल्याला ह्या संप्रदायासाठी काहीतरी करायला पाहिजे. शेकडो मैल, शेकडो वर्षापासून ही भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन ही वारकरी मंडळी विठुरायाच्या चरणी लीन होण्यासाठी येत आहे. अपार अशी श्रद्धा आणि महाराष्ट्राचा नव्हे तर पूर्ण देशाचा हा विठुराया सगळ्या गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी सगळ्यांसाठी एकदम आपल्या आयुष्यामध्ये सुख आणतो, अशा विठुरायाच्या चरणी लीन होतात. म्हणून साहेबांनी पुढच्याच म्हणजे गेल्या एकादशीला आठ दहा दिवस अगोदर येऊन पाहणी केली. जसं नानांनी सांगितलं त्याप्रमाणे मॅक्झिमम रोड कॉन्क्रीटचे केलेले आहेत, सगळी चांगली सुविधा दिली आहे आणि येणाऱ्या वारकऱ्यांसाठी कुठेही त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून त्यांना आणि त्यांच्या आरोग्याकडे लक्ष राहावं म्हणून आरोग्य शिबिरं शासनाच्या माध्यमातून केली आहेत. आणि महाप्रसाद शासनाच्या प्रशासनाच्या माध्यमातून केलं आहे, परंतु आपल्या वतीनेसुद्धा काहीतरी व्हायला हवं. यासाठी साहेबांनी गेल्या वर्षी आम्ही इकडे मनमाडकर महाराजांच्या आश्रमाच्या इथे चार एक लाखांच्या लोकांसाठी अन्नप्रसादाचा सोय केली होती आणि बिसलेरी बॉटल्स जे शुद्ध पाण्याचं सोय आपण केली होती.
मनमाडकर
मग ह्या वेळेला आपण बोललो हे कमी पडते, म्हणून ह्या वेळेला आपण दोन ठिकाणी, आता आपण बघताय की हा टेंट उभा आहे, हे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मग इथे आणि मनमाडकर महाराज अशा दोन ठिकाणी आपण अविरत अशी तीन दिवस जेवणाची, एकादशी दिवशी फराळाची आणि जेवणाच्यामध्ये चपाती, दोन भाजी, दाल फ्राय, जिरा राईस, शिरा असं स्वीट डिशसुद्धा त्यांनी केले.
पोळी पोळी दोन भाज्या, राईस आणि स्वीट डिश, बिसलरी बाटली आणि सरबताची
आणि हे सगळं सोय का केलेली आहे की येणारा भाविक शेकडो किलोमीटर आल्यानंतर त्यांना पूर्ण आहार मिळाला पाहिजे. नुसतं प्रसिद्धीसाठी काहीतरी द्यायचं ह्या भावनेतून आपण करायचं नाही आहे. तर साहेबांचं नेहमी म्हणणं असं की जे अन्न आपण खातो त्याच दर्जाचं, त्याच क्वालिटीचं अन्न हे मुखामध्ये वारकऱ्यांच्या, भाविकांच्या गेलं पाहिजे. आणि त्या भावनेतून आठ दिवस अगोदर आम्ही पूर्ण ठाण्याची टीम आम्ही इथे थांबतो आहे आणि इकडचे आमचे संपर्क बाबू महेश नाना साठे हे आमच्यासोबत आहेत आणि यांच्या बरोबर आम्ही ह्याही सगळी व्यवस्था बघतो आहे. हे करत असताना येणारा प्रत्येक भाविक की बाबा विठुरायाच्या चरणी लीन होण्याच्या अगोदर आणि लीन झाल्यानंतर आनंदाने सुखासमाधानाने साहेबांना आशीर्वाद देऊन गेला पाहिजे. आणि अशा ह्या वारकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा आणि करोडो माता भगिनींचा भाऊ पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी त्यांच्या आशीर्वादाने शंभर टक्के विराजमान होतील याची आमच्या मनात कुठलीही शंका नाही आहे. शंभर टक्के विठुराया ह्या महाराष्ट्राच्या गोरगरिबांच्या सेवेसाठी पुन्हा एकदा आणि त्यांच्या आरोग्यासाठी पुन्हा एकदा एकनाथ संभाजी शिंदे महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा पाच वर्ष ह्या पदावर विराजमान झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्या हाताने त्यांच्या हाताने गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची, वारकऱ्यांची, संप्रदायाची, सर्वच जाती धर्म पंथाची सेवा घडो ही विठुरायाचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण.
हे एखादशी.
एकादशी दिवशी साबुदाणा खिचडी, केळी आणि जेवढे भाविक येतील तोपर्यंत म्हणजे सकाळपासून डे नाईट अहोरात्र हा कारभार सुरू राहणार.
लिमिट नाही, एवढं लिमिटच नाही.
आणि त्यांच्या मुखामध्ये अन्न गेल्यानंतर जे त्यांच्या चेहऱ्यावरची मुद्रा समाधानी बघेल त्यातच आम्हाला खरं समाधान आहे.